नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेत धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी भूषण दादा आणि किरण दादा यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. तर यांच्याकडे मित्रांनो एकच नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी खिल्लार जातीच्या बै- बैलजोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बाजार चांगला आहे, याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
बैल अकरा बैल दहा.
अकरा बैल यांच्या दावणीला आलेले आहेत.
हो.
तर आपली खरेदी कुठली असते?
घाटावरची.
घाटावरची खरेदी असते. आणि आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
रुपयावर झोपून हाकले पैसे.
एक रुपयावर या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर प्रत्येक जोडीच्या मागे दोन तीन हजार रुपये डिस्काउंट होणार आहे. आणि प्रॉपर दावा नसते, बाजार मंगळवारी असतो. तुम्ही मध्ये कधी पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या आपल्या या ठिकाणी खिल्लार जातीच्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
त्यांचे एक लाख नव्वद हजार रुपये सांगायला.
सांगायला एक लाख नव्वद हजार रुपये.
हो.
बाजारामध्ये कोणी मागणी केली?
मागतायत एक तीसचे मागतायत.
एक लाख तीस पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली. तर द्यायला मग एक लाख पंचेचाळीस हजार म्हणजे आपल्याला ही जोडी द्यायची आहे.
हो. एक पंचेचाळीसला फायनल
दाताला कशी माही?
करतात ते.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे?
सर्व कामाची, गाड्याची, वकराची, नागराची सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. आणि या ठिकाणी व्यवहार एक रुपयावर व्यवहार होणार आहे, कारण चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बरेच शेतकरी येतात खरेदीसाठी.
हाकलून पैसे.
हाकलून पैसे, दोन दिवसात पैसे द्या तुम्ही. ते बाजूची
त्यांची आली एक दहा सांगायला.
एक लाख दहा सांगायला आणि द्यायला कसे होतील ते?
हा. पंच्याण्णवला फायनल.
पंच्याण्णव पर्यंत होतील.
हो.
आणि दाताला कसे येतात दोघी?
करतात येते.
दाताला येतोय की द- दोघी करतात आहेत.
हो.
त्यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. तर किरण दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव किरण राजेश चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
ज्या पण शेतकरी बांधवांना जोडे घ्यायचे असेल तर किरण दादा यांचा आपण नंबर टाकलेला असतो. ब- धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते. तरी इथं या जोडे घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
अकरा बैल दहा.
अकरा बैल आणलेले आहेत.
हो.
कुठली खरेदी आपल्याची?
घाटावरची. हो.
घाटावरची खरेदी. कसे बाजार वगैरे?
मला चांगले आता याच्या पुढे चांगले होते अजून.
हा बाजार चांगला, याचे पुढे अजून चांगले भरणार आहेत.
हो हो.
बरोबर. आपली जी खरेदी असते घाटावरची असते.
घाटावरची.
आपल्याकडे व्यवहार कसे होतात मग?
झोपून पैसे, बदला सदला सर्व होतो.
जो पण पैसे बदला सदल्याचा व्यवहार होतो आपल्याकडे.
हो.
तर जोडीची किंमत काय लावली?
त्यांची एक लाख दहा हजार रुपये.
बरोबर.
पंच्याण्णवला फायनल आहे. नव्वद हजारला मागू राहिले.
पंच्याण्णवला फायनल आहे. बरोबर. दाताला आहे?
करता ते.
दाताला हे करदात आहेत.
हो.
बरोबर. या जोडीचे?
यांचे पंच्याण्णव हवा सांगायला आहे.
बरोबर.
एक्क्याऐंशीला फायनल द्यायचे.
एक्क्याऐंशीला फायनल द्यायचे आहेत.
हा.
काही मागणी?
पंच्याहत्तर मागतात.
पंच्याहत्तरला मागतायत.
हो.
दाताला हे करदात आहेत.
करतात येत. हो.
काय गॅरंटी?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी.
हो.
बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण.
सर्व गॅरंटी. त्याची एक्केचाळीस हजार रुपये सांगायला आहे.
सिंगल आहे का?
हो.
बरोबर.
साधा ते.
हो.
ते एक्केचाळीस सांगायला, पस्तीस हजार द्यायचं आहे.
पस्तीसला द्यायचा, एक्केचाळीस सांगायचे.
हो. हो.
बरोबर. या जोडीचे?
यांचे आले एक लाख दहा हजार रुपये सांगायला आहे.
बरोबर.
पंच्याण्णव देऊन टाकू हे बी.
पंच्याण्णवला आपल्याला द्यायचे ते.
हा,
एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. कसं चालूच मग?
सगळ्या कामाला झोपून घ्यायचे ना.
फुल गॅरंटी एकदम.
हो, सगळी गॅरंटी, एकदम गरीब आहे.
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
दोन चार कमी होतील.
मित्रांनो, जोडी पण चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीचे हो पंच्याऐंशी सांगायला एकाहत्तर पर्यंत द्यायची आपल्याला.
यांचे पंच्याऐंशी सांगायला आहे, एकाहत्तरला बाहेर देऊन टाकायचे. हो, बायला सोडते, इतके गरीब आहेत, लोकांना चालू आहे.
दाताला फुल गरीब एकदम. लोखंड्याला पण चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी यांचीवाली. बरोबर. मित्रांनो, क्वालिटीच्या जोड्या असतात. इकडे पण एक आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. यांची काय
यांचे एक नव्वद आहे.
एक नव्वद.
हो, एक लाख तीस ला मागतायत, एक पंचेचाळीसला फायनल आहे.
मागणी वगैरे एक लाख तीस द्या घ्यायला मग एक लाख पंचेचाळीस पर्यंत. आणि दात अजून कमी होणार आहे ते.
चायनात राहिले हजार दोन हजार कमी
दाताला आहे
सा करतात ना, एकदम गरीब आहे, कोणाला बी दाब हे करताय ते गरीब आहे.
करतात, फुल गॅरंटी असणार आहे. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे एकदम.
बघा, हे बघा,
हे पहा, फुल गॅरंटी एकदम.
हे बी त्याचा पाय उचलला आता, पाय उचलतो बैल.
हे पहा मित्रांनो,
पाय उचल, चल बाय, चल.
एकदम गरीब आहे. हा हे पहा मित्रांनो, एकदम शांत जोडी मित्रांनो, क्वालिटीची जोडी एकदम. जे आपण शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घ्या. हे पहा, एवढी शांत जोडी मित्रांनो, काहीच करत नाही, एकदम गरीब आहे.
हे पाय बी धरले काय करणार ते.
हे पहा, बरोबर. तर किरण दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव किरण चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी सांगितल्या आहेत. तुम्हाला जर यायचं असेल खरेदीसाठी तर या, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पैजू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
तेरा बैल दादा.
तेरा बैल आणलेले आहेत.
हो, ते सर्व लासूर स्टेशनची.
कुठली खरेदी मागची? लासूर स्टेशनची खरेदी.
हो, बाजार थोडा मंदी आहे.
कसा आहे बाजार वगैरे आजचा? आजचा बाजार जरा शांत दिसतोय, मागचा बाजार चांगला होता.
हो, चांगला होता.
बरोबर. तर एक नंबर जोडीची काय लावली आपण?
एक नंबर जोडीची पंच्याण्णव हजार सांगायची, पंच्याऐंशीला फायनल द्यायची.
बरोबर.
हो हो, मागणी झाली त्यांची, बासष्ट तिरसटला मागून आले.
पंच्याण्णवला सांगायची आहे, पंच्याऐंशी पर्यंत द्यायची. कितीला? बरोबर.
हो, कर दादे.
दाताला आहे मग? दाताला हे कर दात्यात.
हो, सर्व गॅरंटी, गाडा वखराची नागरची चुकून देऊ, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी, सर्व
काय गॅरंटी मग? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची स्वतः आपण पूर्ण मालक असणार आहेत आपण. मित्रांनो, जोडी चांगली आहे, प्रॉपर या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बावन असते.
दोघं सेम आहे. नाद नाही करायचा, लिखेले नाव.
नाद नाही करायचं, नाव बी लिहून गेलं यार, म्हणजे काय गॅरंटी बोल.
हा हा, सर्व गॅरंटी.
असं गिफ्ट गिफ्ट आहे का ऑफर बिफर?
मग दोन बैल ना देऊन देऊ ना, दोन जोडी घेतली, दोन्ही फिरी देऊन दिली.
दोन बैल द्यायची का ऑफर मध्ये? असं आहे का?
हो, यांचे सांगायचे पंच्याऐंशी, पंच्याहत्तर ला फायनल द्यायचे.
चला, काय टेन्शन नाही. बरोबर. पंच्याऐंशी सांगायला पंच्याहत्तरला द्यायची आपल्याला.
हो, मागून आले त्यांना बी तिरपन ला मागून आले.
कितीला? त्रेपन्न हजारला मागतायत.
हो, मागणी झाली त्यांची.
दाताला दाताला कसे ते?
कर जाते.
दाताला एक करदात.
हो, गाडा वक्कर सर्व चुकून देऊ.
काय गॅरंटी मग दोघांची? फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व गॅरंटी दादा, गरीब.
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, एकदम गरीब.
हो, हे एकटा आहे, साधा ते.
हे जोडीचे हा सिंगल आहे का?
हो हो, एकसष्ट हजार सांगायचे,
सहा दात या. बरोबर. आणि द्यायला
पंचावन्न हजारला फायनल द्यायचे.
पंचावन्नला फायनल द्यायचं आपल्याला.
हो, साधा ते, गाडा वक्कर चालू कंप्लीट, गरीब.
दाताला सहा दाती, फुल गॅरंटी म्हणजे आपल्याकडे आज बैलांची.
हो हो, हे दोघं जोडी.
बरोबर. हा जोडी काय पंच्याऐंशी सांगायला, पंच्याहत्तरला फायनल द्यायचे आपल्याला.
हो, पंच्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तर ला फायनल द्यायचे. दोघं गावरान मावळी
गावरान माळवी काय? दाताला हे करदात.
करदा ते, गाडा वक्कर सर्व गॅरंटी.
गॅरंटी फुल गॅरंटी एकदम.
हो, हे मद्रास आहे, गावरान मद्रास.
बरोबर. हा सिंगल आहे, सिंगल आहे का?
हो, एकावन्न सांगायचे, पन्नास ला देऊन देऊ.
बरोबर. काय ऑफर याची? आणि द्यायला पन्नासला द्यायची, एकावन्न सांगायचे.
हो, चॅनल आज पंचेचाळीस ला फायनल आहे.
दाताला चॅनलच्या माध्यमातून पंचेचाळीसला गॅरंटीची संपूर्ण.
हो हो, सर्व गॅरंटी कायम आहे सुरे.
काय म्हैसूर्या.
हो, गरीब आहे.
बरोबर. बाजूचे
अहो गावरान गोर आहे.
गावरान गोरा या पस्तीस सांगायला, बत्तीसला फायनल द्यायचे आपल्याला.
हो, पस्तीस सांगायचे, बत्तीस ला फायनल. हो, यांचे पासष्ट सांगायचे.
आणि हा हे बी गावरान आहे काय?
हो, साठला देऊन देऊ.
काय ऑफर आहे? ऑफर काय इंचली?
ऑफर पासष्ट आहे, साठला फायनल आहे.
आणि द्यायला साठला द्यायचे आपल्याला. दाताला आहे
ज्यांनी जो दोन जोडी घेतली फिरी.
हा एक फ्री आहे का?
हा, हो, एक फिरी.
दोन जोड्या घेतल्यावर हा एक फ्री आहे सिंगल. शर्यतीला चालू आहे का?
हा, टाकाला झोपून देऊ.
<laughs> मित्रांनो हा चालू आहे, टांग्याला चालू आहे मित्रांनो हा.
हा,
आणि जन दोन जोड्या घेतल्या पंचावन्न हजार रुपये किंमत आहे, पण जर दोन जोड्या घेतल्या तर आपल्याला ही फ्री देणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो.
त्यांची बी किंमत आहे पंचावन्न हजार. हा, एकावन्न हजारला फायनल. दोन जोड्या घेतल्या तर एक बैल फिरी.
एक बैल फ्री पत्ता हा, बरोबर.
हो,
तर मित्रांनो संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात या ठिकाणी. व्यवहार चांगला आहे, प्रॉपर दावाने आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. जे आपण शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
आपला पैसे सेट त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर.
हो.
तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, काय किंमत आहे जोडीची? सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये. द्या घ्यायला कशी होईल? हा पंच्याऐंशी हजारापर्यंत. तर मित्रांनो एक्क्याण्णव हजार रुपये किंमत आहे, पंच्याऐंशी हजारापर्यंत होणार आहेत. दाताला कसे ते? दाताला एक करदात आहेत. काही बाजारामध्ये मागणी वगैरे केली कोणी? कितीपर्यंत? पंच्याहत्तर पर्यंत. दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग? फुल गॅरंटी. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मित्रांनो जोडी चांगली आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. घ्या बरं इकडे जरा जोडी, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोडी. शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. किती आणलेले आहेत आपण आज? तीन आणलेले आहेत. काही विकली सकाळपासून नाही का अजून? कसा आहे बाजार वगैरे आजचा? चांगला बाजार आहे आजचा. बरं, बाकी कुठे आहेत माझ्या जोड्या? ही एक आहे का? हा जोडे काही. तर मित्रांनो तीन जोडे आणलेले त्यांनी, एक आहे इकडे आणि बाकी तिकडे पण आहेत. मग एक नंबर व्यवहार मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक जोडीचा व्यवहार चालेल.
दादा हो, ये ये बैल मागितलं हा एक आहे.
ही पण आपली ना? होय.
नाही ना.
तर मित्रांनो तीन जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा. काय सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची?
हा सिंगल त्याचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार रुपये. काही मागितला कोणी बाजारामध्ये?
हा बावीसला मागू राहिले.
बावीस हजाराला. कितीला होईल मग फायनल?
फायनल तेवीसला देऊन टाकू.
तेवीस हजाराला. गावरान आहे ना?
गावरानी करदा ते.
दाताला कसं आहे? दाताला करदाते मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर घेतो. आपलं नाव नंबर सांगा,
संजय निंबा चौधरी, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर बहात्तर पन्नास.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो त्यांच्याकडे तीन आहेत, एक सिंगल आहे आणि एक जोडे. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा, नमस्कार. आपण आज सहा बैल आणले.
सहा बैल आणलेले आहेत.
हो, आपली तळोदा साईडची खरेदी आहे.
कुठली खरेदी आपली आजची? तळोदाची खरेदी असते आपल्याला. सध्या कशी बाजार धुळेचे?
सध्या बाजार नरम गरम चालू आहे.
सध्या नरम चालू आहे आता बाजार. किती आणलेले आहेत आपण?
आपण सहा बैल आणले.
सहा बैल आणलेले आहेत.
हो,
तर आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
रुपयावर व्यवहार करू आपण, आकलून पैसे.
एक रुपयावर आकलून पैसे, कारण जोडे आपल्या गॅरंटीचे असतात.
हा, आकलून पैसे गॅरंटीचे असतात.
बरोबर. आता गावरान जोडे काही?
ही गावरान जोडे तिचे सांगायचे फक्त एक्कावन्न हजार रुपये, एक्कावन्न हजार रुपये झाली जा पंचेचाळीसचे मागतात,
बरोबर. काय किंमत आहे मग जोडीची? सांगायला फक्त एकावन्न. बाजारामध्ये काही मागणी वगैरे कितीपर्यंत? पंचेचाळीस पर्यंत मागतात. मध्ये या घ्यायला कसे होतील?
कमी जास्त करून टाकू त्यांच्या व्यवहार.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. गावरान जाते मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे आकलून पैसे मित्रांनो.
आकलून पैसे द्यायचे, जे देणार असेल ते टाकून द्यायचं.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. गावरान जाते, एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. हे जोडीचे
हिचे पंचावन्न सांगायचे, कमी जास्त करून घेऊ आपण.
आणि द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत. पंचावन्न सांगायला आहेत. दाताला कसे ते दोघे?
एक हा करदात आहे,
हे करदाते आणि पुरा झालेला आहे. काय गॅरंटी असणार आहे मग दोघांची?
फुल गॅरंटी, उभाडून चालून चालले सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. जे आपण शेतकरी मित्रांना जोड्या घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दोन जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी, पाहू शकता आपण हाता पायामध्ये. ही एक आहे, हाता पायामध्ये पाहू शकता आपण. एक नंबर आहे गावरान आहे, इकडे पण एक आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो त्यांचा. गावरान जाते, पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. आपलं नाव नंबर सांगा.
भूषण संजय धनगर, त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
आपली घरी पण दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी जोड्या भेटेल.
घरी पण धाव नसते, घरी पण कधी पण आलं तरी जोड्या भेटतील.
बरोबर. तर मित्रांनो फुल गॅरंटीचे एकदम.
आणि घरी लागल्या झुपून देऊ आपण, फुल गॅरंटीचे.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे सांगितले. ज्या पण शेतकरी मित्रांना असेल. बरोबर, नक्की शंभर टक्का.
हो, दोन नाही पाच हजार कामून बैल देऊ आपण.
चॅनलच्या बरोबर चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन चार हजार कमी होणार आहेत मित्रांनो.